चला, आत्ताच आले मी कामावरून आणि तर आत्ताच आले मी आणि म्हटलं आल्या आल्या कुणाल कसं अभ्यास करत बसला होता बराच वेळ आणि मी आल्या आल्या एक पाहिलं कुणालचं ड्रॉइंग इतकी सुंदर केलं त्याने. म्हणजे मी ती ड्रॉइंग तुम्हाला आधीच दाखवलेली आहे, पण त्याला कलर त्याने नव्हतं केलं, तर आज त्याने ते कलर केलं आहे कारण त्याला ते स्कूलमध्ये द्यायचं आहे. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. एक बघा इथे फ्रीजच्या इथे तुम्हाला एक दिसत असेल, आण रे कुणाल ते कलरवालं. तर सुंदर कलर केलंय, ड्रॉइंग पण छान केलंय. कुणालची ड्रॉइंग मला खूप जास्त आवडते, कारण मी सुद्धा शाळेमध्ये असताना आहे ना, तर माझी पण ड्रॉइंग छान होती, पण एवढी भारी नव्हती. कुणालची खूपच भारी आहे. थांब आपण बॅक कॅमेऱ्याने दाखवूया, थांब दोन्ही पण दाखवूया बॅक कॅमेऱ्याने. आणि त्याची ड्रॉइंग इतकी छान आहे, त्याच्या एवढी माझी छान नाही आहे आणि कुणालची खूपच भारी आहे. चला तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया, आण रे ते दाखवूया. तर हे बघा, हे कुणालने ड्रॉइंग काढले आणि कलरसुद्धा बघा कसला भारी काढलाय. हे फूल किती छान काढलं, एकदम सुंदर काढलंय आणि कलर पण भारी दिलाय. आणि इकडे बघा गणपती बाप्पा, कलरिंग बघा गणपती बाप्पाचं त्याने मस्त केलं एकदम. सगळीकडे डार्क कलर वगैरे न करता व्यवस्थित, काही ठिकाणी डार्क कुठे फेंट, मस्त केलं. तुम्हाला कशी वाटली कुणालची ड्रॉइंग? आणि गणपती बाप्पा बघा कसले भारी दिसत आहेत लाडू खाताना. मला तर ही ड्रॉइंग लईच आवडली. काय मग कुणाल, छान काढलास रे.
देव वाटी नाही.
स्कूलमध्ये देऊ वाटी नाही म्हणजे छान आले म्हणून ना, मस्त काढलायस.
नाही नाही नाही, बरोबर करेल.
होय का, म्हणजे दाखवायचं आहे फक्त स्कूलमध्ये है ना, तर छान केलं आहे मस्त.
ओपन त्याला सगळ्यांना दिसत.
अच्छा, तुझं नाव वगैरे लिहायचं असेल ना, हां लिहिलंयस की इथं खाली, तर छान केलंयस.
टेप टेप नाही.
चला चला तर कुणालची ड्रॉइंग कशी वाटली हे तुम्हाला नक्कीच सांगा. मी पण आत्ता झाले कामावरून, 8:05 झालेत. तर आता सर्वात आधी पहिलं काम स्वयंपाक करायचं. चला तर ते करून घेते आधी. पण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, हे मी आधी पण सांगितलं होतं. म्हणजे चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ माझे शेअर करत जावा. आणि इकडं बघा काय चाललंय कुणालचं, लगेच मी व्हिडिओ इकडं फिरवल्यावर लगेच बंद केला. तर चला आता स्वयंपाक करून घेते. काय हां चल जाऊन ये लवकर. कुणाल ही कढीपत्ता कोण आणली?
आजी,
सोलापूरची का आंबेगावची?
आंबेगावची आजी.
धुवून ठेवली का?
ते नाही बघितलं मी.
धुवून ठेवले. आता मी स्वयंपाक करून घेते पटकन.
तर बघा, जवळच्याच मंदिरात गेले होते मी दर्शनासाठी आणि एक झाड दिसते तुम्हाला मंदिराच्या वरच्या बाजूला. मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूला ते झाड आहे. तर हे बघा, इथून हे झाड वरती म्हणजे मंदिराच्या आतून ते वरती झाड घेतलेलं आहे, म्हणजे तोडलेलं नाही आहे. सुंदर असं छोटंसं मंदिर आहे घराजवळ. तर चला ताईंनो, आज मी बनवणार आहे थालीपीठ. तर मी इथं घेतलं आहे ज्वारीचं पीठ, याच्यामध्ये आहे ओवा, इथे आहे बेसन पीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मी काकडी पण टाकणार आहे थालीपीठमध्ये. आणि बाकी लसूण आणि कांदा पण घेतला मी. अजून हे सगळं मी आता म्हणजे बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. चला तर थालीपीठ बनवायची तयारी चालू झालेली आहे. सर्वात आधी मी मिरच्या घेतल्या, धुवून घेतल्या आणि याच्यामध्ये आपण लसूण पण टाकू शकतो, पण माझ्याकडे नव्हता, म्हणलं जाऊन आणण्यात वेळ जाईल म्हणून मी आणायला गेले नाही. आणि ओवा घेतलाय थोडासा, त्याच्यानंतर स्वच्छ अशी धुवून कोथिंबीर घेतली, छान बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर आणि आपल्या आपल्या आवडीनुसार कांदा पण टाकू शकता किंवा नाही पण. काकडी धुवून घेतले आणि त्याचं पुढचं मागचं ते शेंडा काढून टाकलाय. कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि पुढे बघाच कांदा चिरताना काय झालं, कारण की कांदा इतका तिखट होता ना की काय सांगायला नको, मला रडवलं कांद्याने, इतका तिखट होता. आता नवीन कांदा आलेला आहे ना, तर थोडासा तो ओला कांदा आहे, त्यामुळे इतका तिखट होता खूपच, तर माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काकडी घालू शकता किंवा नाही असंही, पण मला थालीपीठमध्ये काकडी आवडते त्यामुळं मी काकडी टाकते. आणि आपण भोपळा पण टाकू शकतो थालीपीठमध्ये, कारण भोपळ्याची भाजी ज्यांना आवडत नाही ते असं थालीपीठमध्ये खिसून टाकायचा भोपळा, काकडी, जे काय आपल्याला आवडतं ते, आणि मस्त असे थालीपीठ बनवून घ्यायचे. चला तर हे पटपट मी आवरून घेते.
सगळी तयारी झाली, कापून वगैरे झालं. 2 वाट्या मी सुरुवातीला घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, त्याच्यानंतर 1 वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर 2 वाटी घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा आणि बारीक अशी चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, छान लागतं भरपूर टाकल्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपण जी काकडी किसली होती तर तीसुद्धा टाकून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर आपलं चवीनुसार मीठ, हळद, हिरवी मिरची, ओवा, त्याचं केलेलं वाटण आणि अजून तुम्हाला जर जिरे टाकायचे असतील ते टाका किंवा हिंग टाकायचं असेल तेही टाकू शकता. तर आता हे सगळं व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी लागेल तसंच टाकून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण व्हायला नको. काही जण लाटून करतात जास्त गव्हाचं पीठ टाकून, तर मी हाताने थापून करणार आहे. चला हे व्यवस्थित मी असं मिक्स करून घेते आता. हे पीठ आता असं छान असं मळून झालेलं आहे. चला आता एक 5 मिनिटं ठेवून मग करायला घेऊया.
कसं झालंय खरं सांग? छान झालंय ना? आणि हे थालीपीठ ना गरम गरमच भारी लागतात, गार झालं ना एवढं छान नाही लागणार, आता गरम असताना छान लागतंय. चल, आवडलं ना तुला? चल ठीक आहे, खाऊन घे. चला तर बघा असे थालीपीठ बनवून रेडी झालेत. लाईट गेली आता, तर म्हटलं दाखवावं.